गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
ही बोट भारतात पहिल्यांदाच आलेली ही बोट आता जळगावात आलेली आहे आणि त्याचा लाईव्ह कार्यक्रम आपल्याला पाहता येणार आहे जळगावमध्ये. आपण आता लवकरच विकसित होणाऱ्या एका पर्यटन स्थळावर आहोत आणि त्या पर्यटन स्थळाचा आपल्याला आस्वाद घेता येणार आहे सर्वांना फक्त नाममात्र 10 रुपयामध्ये. अतिशय आगळावेगळा उपक्रम हा महाराष्ट्रात होत आहे. तर काही दृश्य मी आपल्याला दाखवत आहे. हे आहेत बोटी. हे बघा, हे आपण बघतो महाराष्ट्रातल्या काही पर्यटन स्थळी, हे प्रात्यक्षिक बघा असे आहे.
काय माहिती का? हे जे हे होतात ना, त्याच्यामुळे ते हवा आहे ना, ते पाण्यामध्ये डिझॉल्व होते.
हवा पाण्यात.
एरेशन माशांसाठी चांगलं होतं.
महोत्सवाच्या संदर्भात आपल्याला सर्वांना या जलमहोत्सवाचा आनंद घेता येणार. आपल्या सोबत आहेत पर्यटन विभागाचे कुलकर्णी साहेब, ते आपल्याला सारंग कुलकर्णी सर, आपण काय सांगाल या संदर्भामध्ये?
हा, या बाहेर आहे. सकाळी जवळपास इथे खाली 40, 40-45 पुढे तिकडे 10-15.
तर अतिशय नयनरम्य हा आपण दृश्य पाहत आहात. हे सर्व तुम्ही पाहू शकता जळगावमध्ये. उद्या पासून तर 4 तारखेपर्यंत 2, 3 आणि 4 हा जलमहोत्सव आपल्या जळगाव शहरात मेहरुण या ठिकाणी, मेहरुण तलाव या ठिकाणी होत आहे. तर या जल
2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने काही उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि ते उपक्रम असे आहेत की ते महाराष्ट्राला भारतामध्ये जलपर्यटनामध्ये अग्रसर करणार आहे आणि ते प्रकल्प न भूतो न भविष्यती असे प्रकल्प असणार आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून जे MTDCनं, ही MTDC संस्था आहे, कारण हे सर्व प्रकल्प आहेत पर्यटन विभागाने MTDCच्या माध्यमातून तयार केलेले आहेत आणि आपण MTDC कडे ज्या प्रकारच्या बोटी आहेत, ज्या प्रकारची मॅनपॉवर आहे, ज्या प्रकारची सेफ्टी असते मानली जाते, ते सगळं आपण इकडे दाखवणार आहोत. पण सर्वात याचा मोठा उद्देश असा आहे की जे सामान्य जनता आहे त्यांना हे पर्यटन अनुभवता यावं आणि माननीय पालकमंत्र्यांची, माननीय गिरीश महाजन पर्यटन मंत्री साहेब यांची आणि आमचे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत मनोज कुमार सूर्यवंशी यांची खूप इच्छा होती की हे सामान्य माणसाला अल्प दरात मिळावं. आणि ही अल्प दर म्हणजे जी गोष्ट गोव्याला तुम्हाला 600 रुपये, 1000 रुपयाला मिळते, ती फक्त 10 रुपयाला इथे मिळणार आहे तुम्हाला अनुभवायला. आणि हा आगळा वेगळा ॲक्वा महोत्सव, ॲक्वा फेस्ट हा भारतात, महाराष्ट्रातला पहिला ॲक्वा फेस्ट हा जळगावमध्ये होतोय. आणि आम्हाला सर्वांना खूप आनंद होतोय की हे जळगावचं सौंदर्य आहे, हे जळगावचा मेरू तलाव आहे, तो बघायला मिळतोय.
तर हा जलमहोत्सव आपल्या जळगावात होत आहे आणि या जलमहोत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे, सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. उद्या त्याचा शुभारंभ माननीय पर्यटन मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन, आपल्या पालकमंत्री मंत्री गुलाब भाऊ, अनिल भाऊ, सर्व आमदार खासदार यांच्या उपस्थितीत त्याचा शुभारंभ उद्या होऊ घातलेला आहे. तरी सर्व जळगावकरांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
राऊंड मारून या, राऊंड राऊंड मारून या. ही जी येल्लो जेटस्की आहे का, ही भारतातली सर्वात वेगवान जेटस्की आहे.
हा.
तिचा टॉप स्पीड हा 96 kilometre per hour आहे.
हा हा
आणि पहिल्यांदा भारतामध्ये ही पर्यटकांच्या सेवेमध्ये येत आहे आणि त्याची सुरुवात आपण ही जळगावपासून करतो.
एक जी बोट आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजतं, एक बोट ही एक बोट.